मराठी भाषेत एखादी अर्धवट गोष्ट आहे हे सांगण्यासाठी म्हणतात याला ना शेंडा ना बुडखा. तसंच या मराठी आणि हिंदी भाषेच्या सक्ती विरोधाच्या खेळात सुरू आहे सध्या महाराष्ट्रात. सरकार म्हणाले हिंदी नव्हे मराठी भाषेची सक्ती केली आहे, मग 5 जुलैचा मोर्चा कशासाठी? राज्यात त्रिभाषा सूत्राची शिफारस करणारा, पहिलीपासून ते हिंदी शिकण्याची शिफारस करणारा डॉक्टर माशेलकर समितीचा अहवाल हा 2022 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी स्वीकारला होता. तेच उद्धव ठाकरे आज हिंदी सक्तीच्या नावावर विरोध करायला उभे आहेत. RajThackeray यांनी हिंदी सक्ती विरोधाची जाहीर भूमिका घेतलेली आहेच, उद्धव ठाकरे यांनाही ती घ्यावी लागली. या निमित्ताने ठाकरे बंधूंच्या एकीसाठी देव पाण्यात घालून बसणाऱ्यांना तर देव पावणार. दोन ठाकरे मोर्चात एकत्र येणार. मोर्चात सर्वच पक्षांना सहभागी होण्याचं आव्हानही केलं गेलंय. त्यामुळे मोर्चात झेंडा नाही, हा मोर्चा म्हणजे संयुक्त महाराष्ट्र चळवळ 2.0 असंही सांगितलंय. मराठी अस्मितेची साथ घातली जात आहे, यातूनच याला ना झेंडा ना अजेंडा हे अधोरेखित होते. मग मोर्चा कशासाठी? याचं उत्तर एकच, ना सक्ती विरोधासाठी ना मराठीच्या प्रेमासाठी. मोर्चा हा Mumbai महापालिकेच्या निवडणुकीसाठी. याच विषयावरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर. Mumbai त RajThackeray यांनी हिंदी सक्तीच्या विरोधी आंदोलनाचे रणशिंग फुंकले. त्यात सर्वच विरोधी पक्षांना त्यांनी फरफटत यायला लावलं आहे. राज्य सरकारने 19 जूनला काढलेल्या GR मध्ये हिंदीच नाही तर मराठीचीही सक्ती केली आहे. जर सक्ती विरोधी हा मोर्चा असेल तर मग हा मोर्चा मराठी सक्तीच्या विरोधात आहे का? कारण हिंदीची सक्तीच राज्य सरकारनं काढून टाकली आहे, मग हे बंधू मोर्चा कशासाठी काढत आहेत? हाच प्रश्न Mumbai च्या उपनगरात विस्थापित झालेल्या मराठी मनांना पडला आहे. गेली 2.5-3 दशकं Mumbai महापालिकेत शिवसेनेची सत्ता आहे. या सर्व निवडणुकांमध्ये मराठी माणूस, मराठी भाषा Mumbai त टिकली पाहिजे अशी भाषिक आणि अस्मितेची साध ही नेहमीच शिवसेनेने घातली. मराठी माणसांनीही मागे पुढे न बघता त्यांच्या मागे उभे राहिला. जसजशी वर्ष निघून जात होती तसतसा गिरणगावातील मराठी माणसांचा टक्का कमी होत चाललाय गेलाय. आज तर भिंग लावूनच मराठी माणूस इथे शोधावा लागेल. पण गिरणगावात मोठे टॉवर उभे राहिले आहेत, पण त्यात मराठी माणूस फार दिसतच नाहीये. मग मराठी माणूस गेला कुठे? तर तो विस्थापित होऊन Mumbai च्या उपनगरांमध्ये गेला. Mumbai महापालिका म्हणजे ठाकरे ब्रँडचा जीव की प्राण. आता तेथील सत्ता जाणार अशी चिन्ह दिसताच पुन्हा एकदा हिंदी सक्तीचा मुद्दा उपस्थित करत मराठी अस्मितेची साथ ठाकरे ब्रँडला घालण्याची वेळ आली आहे. दोन्ही ठाकरे बंधूंच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिला आहे. उद्धव ठाकरे यांनी 6 वर्षापूर्वी केलेले नवे काँग्रेसी मित्र आपल्याला Mumbai महापालिकेत फार उपयोगी ठरणार नाहीत हे स्पष्ट दिसतंय. Mumbai महापालिका निवडणुकीचा इतिहास तेच सांगतो. त्यामुळे ते काँग्रेस, राष्ट्रवादी, SharadPawar पक्षाला सोडून RajThackeray यांना सोबत घेण्यासाठी फारच उद्धव आग्रही आहेत. सक्तीच्या अनाठाई मोर्चाच्या निमित्तानं दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येण्याचे कारण मिळाले. RajThackeray यांनी मोर्चा गिरगाव चौपाटीपासून निघेल असे जाहीर केले, तर उद्धव ठाकरे यांनी तो मोर्चा हुतात्मा स्मारकापासून निघावा असं त्यांना वाटतंय.
या दोन्ही ठिकाणांना ऐतिहासिक संदर्भ आहेत. गिरगाव चौपाटीला स्वातंत्र्य संग्रामातील सभांचा इतिहास आहे, तर हुतात्मा स्मारक हे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत हुतात्मा झालेल्या 105 मराठी हुतात्म्यांचं स्मारक आहे. Mumbai त RajThackeray यांनी सगळ्या जागा लढवल्याच पाहिजेत असे काही आवश्यक नाहीये, पण उद्धव ठाकरेंसाठी मात्र जास्तीत जास्त जागा लढवून महापालिका राखण्याचं आव्हान आहे. Mumbai त मराठी मतदारांचे वर्चस्व आहे असे किती वॉर्ड आहेत? त्यामुळे RajThackeray हवी तशी बॅटिंग करू शकतात, तर उद्धव ठाकरे यांना पेशन्स ठेवून खेळणे गरजेचे आहे. त्यामुळे ते हिंदी सक्तीच्या विरोधात उतरत आहेत. RajThackeray यांनी हिंदी सक्तीला विरोध करताना लॉजिकल मुद्दे मांडले. राष्ट्रीय शिक्षण धोरणात 3 भाषा सक्तीच्या नाही आहेत, गुजरातमध्येही तिसरी भाषा म्हणून गणित दाखवली आहे, असे RajThackeray यांचे लॉजिकल मुद्दे आहेत. ही गोष्ट सलग 5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, उपमुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री असलेल्या फडणवीस यांना समजत नाहीये का? ते मुद्दे त्यातील अर्थ न समजण्याइतपत फडणवीस नक्कीच दुधखुळे नाहीयेत, कारण मुख्यमंत्री राहिलेल्या उद्धव यांनीही हिंदी सक्तीचा GR जाळा फाडा असे आव्हान कार्यकर्त्यांना केले आहे. GR फाडणे याचा अर्थ काय आहे हे त्यांना कदाचित समजले नसावे किंवा त्यांना सरकारी प्रोटोकॉल स्मरणात राहिलाही नसावा. आदित्य ठाकरे हे मंत्री असताना त्रिभाषा सूत्राचे समर्थन करत होते. तो व्हिडिओही मंत्री उदय सामंत यांनी माध्यमांमध्ये आणला आहे. आदित्य आणि अमित ठाकरे हे फक्त 7वी पर्यंतच मराठी शिकले आहेत, 10वी पर्यंत परदेशी भाषा शिकले आहेत. त्यांच्या बॉम्बे स्कॉटिश स्कूलमध्ये 7वी पर्यंतच मराठी शिकवले जाते. या दोन्ही ज्युनियर ठाकरे बंधूंनी त्यांच्या शाळेत हिंदी नव्हे मराठी भाषा शिकवण्याची सक्ती करून दाखवली तरी त्यांनी मैदान मारलं असं मराठी माणूस नक्कीच म्हणेल. अन्यथा या हिंदी सक्तीच्या नावाखालच्या या मराठी अस्मितेच्या मोर्चाला काहीच अजेंडा नाही असेच म्हणावे लागेल. मग ना झेंडा ना अजेंडा हा तर Mumbai महापालिका निवडणुकीसाठीचा प्रोपोगंडा. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण आणि विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणून विश्लेषण वाईबला सबस्क्राईब करा.